नमस्कार मित्रांनो, मी Rutikbhaud तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईज, आजचा विषय असा आहे की आज आहे गौरीचं पूजन. सो भाऊ आणि मी सकाळीच गेलतो गौरीची फुलं आणायला. काल टाईम नव्हता भेटला, त्यामुळे भाऊ आला सकाळ सकाळ उठवायला, झोपेतच होतो मी. तसंच पारोसा गेलो भाऊंसोबत, फुलं घेऊन आलो. मग आंघोळ केली, नाश्ता विष्टा घेतला. आता रेडी झालं आहे. रेडी म्हणजे का आपल्याला एक टी शर्ट घातली, जीन्स घातली का चालला आपला बाहेर. दीदीसारखं थोडा आहे. दीदी पाच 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 दिवस पाच कपडे चेंज करते. दीदी मम्मी साड्या विड्या घालून. आपला आहे एक टी शर्ट एक जीन्स, चालला आपला फिरायला. ती पण घातली तर घातली, नाही तर फिरतोय उघडा. सो जस्ट चालतो आता बाहेर, बघूया यांचं काय चाललंय. आज गौरीचं पूजन आहे, तर त्यांचं काय तयारी वगैरे चालली आणि बाहेर फोटोशूट चाललंय, हे बघा. सो जाऊया बाहेर, चला बघूया काय विषय आजचा. तर काहीच यांचीच मजा आहे बघा. दररोज वेगवेगळे कपडा, वेगवेगळी साडी, वेगवेगळा ड्रेस. आपल्यासारखा थोडी आहे. बघा. फोटो काढा, कपडे घालता, दुसरा काय बाकी काय नाही. कपडे घातला का चालले फोटो काढा, कपडे घातला का चालले फोटो काढा. इथं फक्त फोटो काढे, फोटो काढापुरती साडी नसते, नाही तर आपल्याला फिरतंय पॅन्ट शर्टावर.
तू कपडे चांगले घालले ना?
आतमध्ये चालले, दे कपडे घ्यायला पैसे.
आज बोलव.
काय दाखव, कशी दिला असतं, घेतलं असतं कपडे. भावा बिवाला पैसे विषय द्यायचं, कपडे घ्यायला.
ही बांगडी विकतोय.
किती किती वाली ती?
50 तोला.
हा, फोटो काढायला फक्त नुसता दिवसभर फोटो. आमचा फादर पण डेंजर आहे, नुसतं कपर. हे बघा काय करतात काय माहीत. त्यांचा पण फोटो आणि नुसतं काय फळ. सकाळपासून निघतंय मम्मी सोबत सकाळ ना. इकडे आमचं भाऊ झालं बाबा रेडी आहे बघा. भाऊ आहे आपला गरीब काय. यांचं चाललंय आता गौरीचा ववसा चाललाय.
सुपाच्या कोणी कविता बाई वसली, कविता बाई वसली. सुपाच्या कोणी कविता बाई वसली, कविता बाई वसली.
कोणी गायत्री बाई वसली, गायत्री बाई वसली.
सुपाच्या कोणी गायत्री बाई वसली, गायत्री बाई वसली.
कोणी निकिताबाई वसली, निकिताबाई वसली.
सुपाच्या कोणी निकिताबाई वौसली, निकिताबाई वौसली.
सुपाच्या कोणी वैशालीबाई वसली, वैशालीबाई वसली.
सुपाच्या कोणी वैशालीबाई वौसली, वैशालीबाई वौसली.
सुपाला राजगीरा मोठा सुकालू झाला, सुकालू झाला.
पिकला राजगीरा मोठा सुकालू झाला, सुकालू झाला.
बहिणीच्या वंशाला भाऊ कारखाना गेला, कारखाना गेला.
बहिणीच्या वंशाला भाऊ कारखान गेला, कारखान गेला.
बहिणीच्या वंशाला भाऊ कारखाना गेला, कारखाना गेला.
सो मित्रांनो, झालेली आहे यांची पूजा, आता आरती करून घेऊया.
दुसरा पण ठेवले.
ओ महेश भाई, ओ भाई साहब, ये देखो डॉन आ गया है हमारा. ओ ब्लैक ब्लैक दिख रहा है रे थोड़ा सा. बाकी येडी काय वाटायला लग्न आला तिचा.
काय?
मदत घेतो आरती. डॉन हमारा छोटा डॉन इधर. अरे राहू दे.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय
माझे चिंतने मनोरथ पुरे रे कोणी गोसाई सुवासुदेव.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. कृपेशु नको गुणवंता रघुनायका मागणे मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझ कोटी. ज्या ज्या स्थळी मंदाय माझे त्या त्या स्थळी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा महादेव बाबा की जय.
पहिल्या गौरी नमने, पहिल्या गौरी नमने, नमन करते बालक, नमन करते बालक, पायी सोन्याचे भाले ग, पायी सोन्याचे.
गाईज, आरती झालेले आहे आणि बघू शकता तोंडावरून आपल्या फुल घाम फुटलाय. आरती तशी असते आपली. हे बघ. हे देखो महेश भाई.
विठोबाचे
अर्धा एक तास लागते आमच्या आरतीला. सो आता आतमध्ये चालू यांचं नमन काय समजा नाही. हे बघ, आमचा मायदा फुल घामाने माहे झालाय, ओला आलाय. जाऊया. हे देखो घाम. हा आईला कुंकू पुसला तुझा, कुंकू पुसला बोललो. हा, सो मित्रांनो, आता जेवून घेऊ, नंतर बसू खेळायला आता.
काय?
हो, हे बघा गाईज, भाऊ भाऊ फोटो काढतायत. त्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, अजून एक कमी आहे नाना आमचा, 6 जण.
खांद्यावर हात टाका ना.
लाईनशीर उभं राहा ना तुम्ही, 1, 2, 3, 4, 5.
हो, थांबा इकडं बघा.
नाना आहेत का त्यांच्यात?
आतमध्ये काढा गणपतीशी.
नाना नाही ना.
गणपतीशी काढा, एक कमी आहे आपला.
तर मित्रांनो, खूप मोठी फॅमिली आमची, 32 जणांची. आता सगळेजण सुट्टी, आता फोटो काढायला. हे बघा,
मोबाईल भरला दोघांचा.
पप्पा आमच्या लय जे वेळ आहे फोटो काढायचा. हा ना, दिवसातून 10 फोटो, दररोज 10 फोटो. आज सगळ्या स्टेटसला बघणार नाही, कसं पण असू दे स्टेटसला कोणाचं.
अहो बंधू बाप्पा
हे बघा, फोटोशूट चालू आहे.
हा झाला.
तू काय काय लग्नाला आलीस?
ए जा काय दादा, चल लगेच पोत चेंज करा का.
एक मावशीचा फोटो घ्या सगळ्यांसोबत.
मावशीचा घेऊ ना.
मुलाची मावशी आली नाही म्हणा, शेलगुची आली.
जोडा ना सगळ्यांनी हात.
हो ना, एकच मावशी आले.
हा, इकडे बघा अण्णा.
पार्टनर ना आला तरी पण
पार्टनरी गावऱ्याला.
हा.
पार्टनर गावऱ्याला.
तुझा एक हा? हे आमच्यावर पडतं ना मावशी.
सगळ्या सुनांसोबत जा. ए, सुनांसोबत साईड वा.
जाओ चलो. लय लय बेकार काम आहे.
एक सेल्फी देतो बघ ना.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता वाजलेत 8:45 आणि चालू आहे तिकडेच जेवायला बोलवले. काय करते तू? सो बघूया आजचा काय मेनू आहे. हो, सर्वजण बसलेत खायला. हे बघा मिसल. आज आपा डारडारू केला आज. हा, हरल्याचे आणि जिंकल्याचे दोन्ही काढा पाहिजे. कुत्र्यागत नाही तो अंगावर. चला खाऊन घेतो मी पण आता. चलो अभी खात आहे. भजनी मंडळी आले आहेत आपली. तर भजन थोड्या वेळात स्टार्ट करू. हे बघा आमचे बाबा. सो बघूया किती टाइम लागतोय आता.
सो मित्रांनो, भजन झालेलं आहे आणि भजन मंडळी नाश्ता करून गेलेले आहेत. आता आपला भजन चालू होईल. सो काय करून देऊ?
करून ऍड करून
दे त्याला, काय ऍड करून काय ऍड करून पाहिजे?
काय ऍड करून देऊ?
खोलून.
काय करून देऊ? काय पाहिजे तुला सांग.
ब्लॉग एंड करून दे ना.
कोणाचा?
दे ना.
पहिले पप्पाला बोलव जा, मग देतो करून.
युट्यूब
जा, देतो बोललो ना. जा, पहिले पप्पाला बोलव जा, पहिले पप्पा बोलव जा.
दे.
मला काय देशील?
1000 रुपये त्याला दे.
मला काय देशील?
1000 रुपये.
हा?
कुठं देशील?
दे.
कुठं देशील पण?
कुठून पण दे.
कुठं देशील सांग.
पप्पाचे दे.
जा, पप्पाकडून घेऊन या पहिले 1000 रुपये.
धर, हे बघ, धर.
जा.
पहिले ते मगच घेऊन ये.
करतो जा ना, पहिले पप्पाला बोलव जा, मग देतो.
नाही, पहिलं कर.
जा ना रे.
पहिलं कर.
जा ना.
पहिलं कर.
करतो जा.
पहिलं कर.
सो मित्रांनो, आता 12 वाजत आले आणि इकडे गौरी रडतायत. जुनी पद्धत आहे आमच्या घरची, दाखवतो तुम्हाला जवळून. कसा आवाज येतो ऐका.
लवशील गौरी पाण्यामध्ये पावशील ग, पाण्यामध्ये पावशील ग. लवशील गौरी पाण्यामध्ये पावशील ग, कधी येशील ग.
पडल पाणी भरल नदी भादव्यात येईन ग, भादव्यात येईन ग.
पडल पाणी भरल येईन ग.
पडल पाणी भरल नदी भादव्यात येईन ग.
गेली ग सासरा बोले सून कुठं गेली ग, सासरा बोले सून कुठं गेली ग, सासरा बोले सून कुठं गेली ग. बाबा रडकी भादव्यात येईन ग, भादव्यात येईन ग.
पडल पाणी भरल नदी भादव्यात येईन ग, भादव्यात येईन ग.
पाणी भरल नदी भादव्यात येईन.
चलो, ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या चॅनलला. तोपर्यंत good night, take care, sweet, bye.